जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. तर सांगायचं फक्त एवढं आहे की काय एन्जॉय पहाडी लाईफ म्हणजे एवढी पण भारी नाही. तर आपण आहे आता हरिद्वारच्या मोहरा आलो, केदारनाथला निघालो. केदारनाथ 250 किलोमीटर राहिलं. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, मोरचा व्ह्यू बघा. भावांनो, आपल्याला आता सध्या तर काका भेटले, ते पंढरपूरवरून पाय पाय आलेत आणि या भैयानं आपली सायकल घेतली थोडीफार, आपली एडिटिंग चालू आहे. पंढरपूर मधून कुठं? पंढरपूर मधून कुठून? नाही, पंढरपूर मधून राहता कुठं आहात पंढरपुरात? मी जवळच आहे तिथून 70 किलोमीटर लांब.
कोणतं गाव?
वेजेगाव.
हा?
वेजेगाव.
कोणत्या रोडला येते?
आपलं इकडं पंढरपूर, आपलं विटा मायणी.
मंगळवेढा रोडला?
हा हा.
मार्ग सोलापूर रोडला आहे का तुमचं?
तिकड नाही, इकडं आपलं कोल्हापूर, सोलापूर, सोलापूर तिकडे लय लांब झालं.
त्याच्या अलीकडे?
हा.
नेमकी ती तुम्हाला जवळ आहे.
भावाने तो भारी लिहिले, मुश्किल रास्ते कायम खूबसूरत मंजिल पे पहुंचाते. आई शपथ, काय भारी आहे उत्तराखंड स्पेशल इंडिया. ऋषिकेश. हर हर महादेव मित्रांनो, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. सांगायचं फक्त एवढा आहे की लोक काय म्हणतात की तुम्ही घरात बसा, आणि या बाबा कडूनच आपल्याला मोटिवेशन भेटते की एक पायाना बाबा अपंग आहेत, तरी पण बाबा 12 ज्योतिर्लिंग चार धाम यात्रा समजा करतात. आणि आपल्याला आता ऋषिकेशमध्ये भेटलं तर बाबा तुम्ही कुठून आहे?
पंढरपूर.
तर किती किती वर्ष झालं म्हणजे हे करताय?
आता 7 वर्ष आहे.
किती ज्योतिर्लिंग झाली आपली?
12 ज्योतिर्लिंग भरपूर वेळा झाली.
कंप्लीट. तर खरं भेटून भारी वाटलं. सांगायचं फक्त तेवढं, तुम्ही घरात बसताय नाही, घरात बसून कमेंट काय पण करता, त्यांनी एकदा घरातून बाहेर निघून बघा. आणि आम्ही 5-6 जण आता एकत्र झालोय, केदारनाथमध्ये निघालोय समजे. तर आम्हाला 28 तारखेपर्यंत केदारनाथमध्ये पोहोचायचं आहे. तर तुमच्या कृपेने तर आम्ही पोहोचणारच आहे. तुम्ही पण, तुम्हाला पण दर्शन धावतो. हर हर महादेव, जय श्रीराम. शेअर करा विसरू नका. फॉलो तुम्ही केला अगर न केलं काय फॉलो नको आपल्याला, पण तुमचा एक शेअर पाहिजे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
हर हर महादेव सभी को, आपका भोले का भक्त प्यारा आपको फिर से एक नए वीडियो में आ चुका है. और अपने भाई जो दंड यात्रा कर रहे हैं देहरादून से केदारनाथ बद्रीनाथ, मैं इनकी रील देखता था, इनसे देख के भी बहुत अच्छा लगा. तो आप क्या कहना चाहोगे भोलेनाथ के भक्तों के लिए?
Thank you भाई। भाई मैं ये कहना चाहूँगा, भैया भी यात्रा कर रहे हैं, मैं दंडवत कर रहा हूँ देहरादून से बाबा केदारनाथ तक की, और भैया कर रहे हैं साइकिल से, तो भैया को ज़्यादा सपोर्ट करो। भैया आपकी यात्रा मांगल्य हो, महादेव आपकी हर इच्छा पूरी करे। बाकी मेरे तो यही कहना है आपके लिए।
आपसे मिलके भी बहुत अच्छा लगा, क्योंकि रियल में देखने के बाद और ऐसे देखने के बाद अलग होता है ना.
Thank you भाई, thank you. हाँ ये
और अपने ये भी भाई है जो भी, आपका नाम?
भैया मेरा नाम रिंकू कश्यप है।
आपसे भी मिलके बहुत अच्छा लगा. आपकी इंस्टा आईडी?
मेरी इंस्टा आईडी रिंकू कश्यप UP 23।
भाई को तो कब से दिन से फॉलो करता हूँ, क्योंकि मैं जब देखा था भाई भी दंड से यात्रा, मुझे सोचा था आगे मिलेंगे, इसलिए मैं रात को कई कई बार सोया भी नहीं हूँ मिलने के लिए.
हाँ अरे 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 मेरे भाई
ऐसे अभी तो मिल चुके हैं, ऊपर भी मुलाकात होगी केदारनाथ वापस जाते समय के.
बिल्कुल बिल्कुल।
तो मिलते हैं आपको नेक्स्ट वीडियो में. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर आपल्याला भाऊ भेटल्या झालं तर यात्रा करते ते त्यांना बोलणंही झालं, बघूया त्यांचंही समजा.
इतनी बड़ी हेल्प की है ना,
नहीं नहीं भैया, कोई
इंडिया में सबसे बड़ी हेल्प, क्योंकि जो आगे जाने के लिए ना जो खाना वाना वो उसी के भरोसे ही रहेगा पूरा।
नहीं नहीं नहीं, हेल्प करने वाले तो महादेव है। देखो हमको एक हफ्ते पहले मिले तो फिर दोबारा मैं आपको फॉलो किया, मैंने देने नहीं
कोई नहीं है, वो है वो माध्यम बना
ऑफ रोडिंग करती है।
मुल्ला Thank you दीदी, बहुत बहुत धन्यवाद।
नहीं नहीं, धन्यवाद महादेव का बोलो और उनको बोलना हमें तो महादेव ने भेजा तो माध्यम बन के आया था।
आप बता दो
हर हर महादेव, यात्रा मंगलमय करे भगवान।
thank you. अरे महादेव, अरे बच्चे बच्चे
महादेव का राम राम बोलते बोलते
<laughs> हाँ नहीं नहीं नहीं, मेरे पास बैग में है.
भाई के लिए, मेरी जान के लिए। अरे यार थामे रंग से रख लो, बैग में रखना पड़ेगा इस फिलहाल, इसमें रख लेना, इसमें आ जाएगा।
चलो ठीक है भैया, हर हर महादेव।
हर हर महादेव.
बिल्कुल बिल्कुल बोलूंगा आपके लिए अलग से पर्सनल।
ट्रॉफिक कितना जाम हुआ है यहाँ पे, म्हणजे समजा एकदम ओके मध्ये आहे. ऋषिकेश मध्ये सध्या तर आपण आहे आणि असंही चालू आहे इथं बघू शकताय. आणि त्या ट्रॉफिक मध्ये आपण आहे एकदम समजा एन्जॉय करायला आपल्याला भैयाही भेटले एकदम जे आपल्याला पाहिजे होतं. पूर्णपणे ट्रॉफिक हरिद्वार पासून असं ट्रॉफिक आहे. आणि ट्रॉफिक मध्ये आता जायचं केदारनाथला आपल्याला पोचाय 5 ते 4 किंवा 5 दिवस लागणारच तिथं. त्यात एन्जॉय करायचा एकदम ओके मध्ये. आणि बघा हसायला लागले तिथं मोर.
भाई जान देख रहा हूँ
आपण सायकली अशी आपली लावली आहे इथं आणि पूर्णपणे ट्रॉफिक एकदम समजा जाम झालाय. आता ते आपला भैया दंडस्थ यात्रा करत येतं, त्यांची वाट बघत बसूया. त्यांच्यासोबत कोल्ड ड्रिंक पिऊया आणि आपण आपल्या मोर्चा यात्राला आपण सुरुवात करूया. हर हर महादेव, जय सियाराम, ओम नमः शिवाय.
वो खाना वगैरह देके गए थे. ये अपना खाना जिसमें दाल चावल है और रोटी भी है. और अभी जो है ना वो भैया मतलब जो वीडियो वगैरह में ना वो आना कहते मना करते हैं यार, ऐसा वीडियो वगैरह उनको पसंद नहीं है, तो इसलिए वो देके खाना.
भावानं, तर आजचं जेवण आहे भैयांसोबत, असं बघू शकताय. ह्यांचा बोर्ड आहे असं पैदल यात्रा म्हणजे दंडस्थ यात्रा बाबा केदारनाथ से बद्रीनाथ तक दंडस्थ यात्रा बगैर पैसे के सिर्फ भोलेनाथ के भरोसे, सपोर्ट माय हेल्प फ्रेंड. बघू शकताय भावांना फॉलो करा जरूर. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फायनली झाले आपलं समजा एकदम ओके. सायकली असे गाडी माग लावायला चालू आहे. समजे भैया समजे झोपले तिथं आता. भावांनी निघा आता इथून. सध्या तर मोर जाऊन थांबूया. 3-4 किलोमीटर जाऊन टॉयलेट बघूया पहिले. आपल्याला टॉयलेटला लागले, सगळी करून आलो तरी आपलं भैया आहे असं आहे ते इथं त्यांची दंडस्थ यात्रा आहे. आपली सायकल एकदम रेडी आहे, एकदम ओके. चला, जय महाराष्ट्र भावा. तर फक्त तुम्हाला एक धावणार आहे. हा बोर्ड कुणाच्या पण नशिबात नाही, ज्याच्या नशिबात आहे ना त्याचं खरंच तेवढे भाग्यशाली आहे. बघा, केदारनाथ 223 किलोमीटर, बद्रीनाथ 291. तर बघा आपलं नशीब किती भारी आहे, आपण दुसऱ्यांदा ह्या बोर्डापाशी आलोय. लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करा आणि 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट करा. हर हर महादेव, जय श्रीराम, ओम नमः शिवाय. तर आज लय चालायचं नाही, इथून फक्त मोहर जायचं. केदारनाथ अजून 220 किलोमीटर राहिले फिलहाल. बघू शकता. बघू शकताय भावांनो कसा डोंगर आहे पूर्ण. डोंगराच्यात आपल्याला जायचं आहे. डेअरिंग हो, महादेवच्या भक्ताला दुसरं काय नाही, ते डेअरिंग लागतं. पूर्णपणे बघा केदारनाथ कसं आहे, तिथं लिहिलंय आगे पत्थर गिरने की संभावना आहे. मागचा असा लोक आहे. 5-6 दिवसात आपण केदारनाथ मध्ये पोहोचून एक नंबर मध्ये. जरा संध्याकाळ पंच केदारचे पण रिसीव करूया आणि समजा एन्जॉय बिन्जॉय एक नंबर करूया. तुमचा सपोर्ट पाहिजे एवढा समजा फिरतोय. लवकरात लवकर जा सबस्क्राईब करा भावांनो. भावानो, सोलो ट्रॅव्हल करायचं एवढं सोपं नसतं. तुम्ही बघू शकता पूर्ण सुनसान एरिया आहे. कवचित एक दोन एक दोन गाडी येत जात्या. आणि भीतीचं म्हणजे तुम्हाला वाटत असेल की सोलो ट्रॅव्हल म्हणजे पूर्ण जंगल बिंगल समजा पहाडी एरिया नेपाळवाणी समजा आहे इथं. आणि जर थांबाय आपल्याला पण जागा काय भेटेना. तुम्ही काय करता, तुम्ही करणार तुमचा एक फॉलो आम्हाला मोटिवेशन देतो. लवकरात लवकर जाऊन फॉलो करा. हर हर महादेव, जय सियाराम. तर आजचा ब्लॉग इथे एंड करूया भावांनो. हर हर महादेव, जय सियाराम, ओम नमः शिवाय.